झाडे लावा नका, पाणी टाका ना, काही नाही. त्या बटा मरी गेल्या का ती कुंडीमा काहीच राहिलं नाही. आणि गावलेस आमच्याकडे ना एवढी झाड आहेत, मला खूप झाड आवडतात. अरे काय काल दिवशी बटा झाडे मरी गेल्या. काही नाही माय, काय बोम नाही. दखा दा मा ठेकणी डाळ मा टिका असं शे म्हणून ना ते का. हा माय, काय माहित नाही बेटा, उठणी.
आई, काय करते? वहिनी बिनी उठणी का नाही?
उठणी ना, उठणी आता 10 वाजाले. काय करस तू? काय उठणी?
तुझ्याशी चांगली वागते का ग आई ती वहिनी? का राग करस तुनावर?
नाही रे बेटा.
हा, राग बीग करत नाही ना तुझ्यावर?
नाही, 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 नाही. राग बी काही ते आपण कोण नाही सांगत, आपला एकच आंडोर आहे, आंडोरना तोंडनाकडे देखो आणि गच्च बटो बेटा, काय करस मग? असं शे का मग. आता इतला दिन मग आंडोर म्हणे मा इलाग इलाग काहीच नाही येल शे म्हणे तू. मन आबान तू एक हप्ता इलाग म्हणे, दखिले बुवा तू शहर, तुले पिक्चरले जासू म्हणे, अमरनाथ यात्राले जासू म्हणे, असं सांगे दादा आपलावाला. मग हो ना मम्मी, ती कशी का वागे ना आपला सांगे, आपले काय करणं, जाऊ दे बेटा. तुना बरं चालू आहे ना भाऊ? जवाई बापू चांगला आहे तस ना, तुला संगे चांगला वागतस ना? हा ना. चालेल बेटा.
घरात काय घाण बीण असते का तिचीवाली?
नाही.
तुला काम बीम लावत नाही ना? तू काय करत नको जाऊ बरं का तिथे.
नाही, नाही, मी बसेल
बसून राहत जा आणि सगळं खात जा.
मग, मग.
हा?
हो ना, हो ना.
कशी जर बोलायचं असेल ना तुला, काय तुला सांगायचं असेल, हा, तर तिच्या समोर नाही बोलायचं.
हा ना, हा ना. नाही, नाही, नाही.
मागून बोलायचं दादाशी.
हा, मग? ते मला माहिती आहे.
तिच्या समोर बोललं ना, मग ती अजून नाटकं करते.
हो ना.
नंतर बोलायचं आपल्या दादासोबत आपण, मनातलं सांगायचं त्याला आपण.
हा ना. नाही, नाही, तुन दादा तिथला हुशार आहे. तो तीन समोर बोलतच नाही मन सांगे. काय बोलणं आहे ना, असं खाली जास मला कोपरा मला जास. बट मला मन मातलं विचारस, ते विचारस, तुना आबान सांगे, मन सांगे. आणि तो हापीसमा बी जास ना, संध्याकाळी फोन करस तो माले, बाहेरतून फोन करस. तीन समोर नाही बोलत तो, काहीच नाही बोला तो तीन समोर, बाहेरतूनच बठ्ठ मोळी माडीसन मग तो घर जास. कसं लागू आगमा तेल टाकी तो काही नाही. तू माहिती आहे ना कशी घोळान पोटले बांध, ती कितलीशी घोळान पोटले बांधायला लागशे. का ती आको त्या डोका त्या मन पोऱ्यान डोकाला ताण दिलो काही नाही. त्यांनी मला सांग दिले, तू काय डोकाला ताण लेऊ नको काही, मी शे असं. मग कसं आपण जाऊ दे तो. पण तशी ती बी एकलीच शे, तिने बी कोण जाण जाणे माय, आपण नाही जाणार होत. बरोबर शे का? जाऊ दे, आपले काय करणं. हा, आता फिरस ना, एवढा म्हटलं पॅन्टी घाललेस आणि जास खाले खुशाल. एवढा म्हटलं टी शर्ट घाललेस, पोतान पोता, पोतान पोता पॅन्टी, जास खाले वळे ना वाडे. काय सांगसूत आपण, जाऊ दे ना. तू काय घालस बे? साडी घालस का ड्रेस घालस? तू ड्रेस घालस, तू बी तसं घालस. तू घालत जाय ना मग, तुला चांगला खुलतस त्या. तुले मस्त वळतस, तुले सुंदर दिसतस, तिला नाही खुलतस.
मग आणि तू उशिरा उठत जाय बरं, लवकर नको उठत जाऊ. हां, आणि तुमचा सासू सांगत जा इथलं तिथलं काम करणं. दिनभर ते सोफा कुंदस ती नुसती. काय काम करस? आणि आराम करत जाय. सकाळी काजू बदाम लाडू खात जाय बरं का, तुला दिले त्या डबावर सण एकली खात जाय. हा, कोणले नको द्यायत जाऊ. तर तुझी तब्येत किती बारीक होई गई मग. आणि जवाई बापू चांगला बोलतस ना? त्यासनी माहिती सांगे नाही बोलत ना जास्त. हां, मग त्यासं सांगे, त्यासं सवळ बोल जाय आणि त्याचा सवळ बटत जाय बरं, एकलं नको सवळ जाऊ त्यासले जरासं बी. नाही नाही, सोळा आडाच नाही नाही. चाले बेटा, मग काळजी ले. हा, काय लागणार ते सांग. तुना आबाल मी आखो वाट लावसो तुन भाऊले. रक्षाबंधनले काजू बदाम लाडू बंदसन गावरानी तूप शे आपला घर नाही म्हैशी शेतीस. हां, ले बेटा, मग काळजी, चालेल.